महाराष्ट्रात सध्या ठाकरे विरुद्ध सरकार हा वाद वाढताना दिसतोय. याचं कारण ठरलंय ते म्हणजे dharavi पुनर्विकास प्रकल्प, जो सरकारकडून adani यांना देण्यात आलाय. शिवाय दोनशे एकोणसाठ हेक्टरचा TDR देखील त्यांना देण्यात आलाय. यावरूनच ठाकरेंनी आज मोर्चा काढला. dharavi पुनर्विकास प्रकल्पातून adani कंपनीला देण्यात आलेल्या वेगवेगळ्या सवलती रद्द कराव्यात आणि सर्व रहिवाशांना त्याच परिसरात जागा मिळावी या मागणीसाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आलाय. शिवाय संजय राऊत यांनी dharavi प्रकल्प हा देशातील सर्वात मोठा TDR घोटाळा होताना आम्हाला दिसतोय. dharavi पुनर्विकास प्रकल्प हा या देशातील मोठा TDR प्रकल्प आहे असा आरोप संजय राऊतांनी केला. त्यामुळे हा TDR नेमका काय असतो, ठाकरे गटाचा विरोध काय आणि यामागे अदानींचा फायदा काय, या सगळ्याचबद्दल सोप्या शब्दात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय साधं सोपं. सगळ्यात आधी आपण dharavi समजून घेऊयात. देशाची आर्थिक राजधानी मुंबईच्या मध्यवर्तीत वसलेल्या dharaviला आशिया खंडातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळखलं जातं. dharaviतील एका झोपडपट्टीची किंमत एक कोटीपर्यंत आहे असं सांगण्यात येते. आता देखील एक स्क्वेअर फूट जागेची किंमत सुमारे पंचवीस हजार ते तीस हजार इतकी आहे. दिसायला आणि म्हणायला ही झोपडपट्टी आहे, मात्र इथे अनेक प्रकारचे व्यवसाय चालतात आणि याच व्यवसायातून इथले लोक वर्षाला अब्जापर्यंत कमावतात. आता अजून एक मुद्दा म्हणजे या जागेला विकसित करून तिथल्या लोकांना dharaviच्या मूळ झोपडपट्टीपासून लोकांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्यामुळे तिथे राहणारे जे लोक आहेत त्या लोकांना dharaviपासून दहा किलोमीटर लांब अंतरावर एखादी सदनिका बांधून, एखादं घर बांधून त्या लोकांचं पुनर्वसन केलं जाणार आहे अशी माहिती तुर्तास आहे. म्हणजे यामध्ये बदल होऊ शकतात, पण सध्या तरी हीच बातमी आहे. मात्र या विषयाशी थोडं अजून एक मला सांगावंसं वाटते की dharaviनं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलंय. म्हणजे dharavi हे ठिकाणच त्याच्यातल्या त्याच्यात ताकद आहे आणि त्याच लोकांना तुम्ही जर दुसरीकडे एवढा लांब शिफ्ट केलं तर dharaviचं महत्त्व कमी होणार नाही का, हा प्रश्न मला इथं विचारायचा वाटतोय. आता याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बोलूयात TDR म्हणजे काय आणि तो का दिला जातो. जेव्हा मुंबईमध्ये जागांच्या किमती कमी होत्या तेव्हा जमिनीच्या किमती सुद्धा कमी होत्या. मात्र जसं जसं मुंबईकडे बाहेरून लोकांच्या लोंढ्यावर लोंढे येऊ लागले तशी जागांची मागणी वाढू लागली. मुंबई हे बेट असल्याने जागा मर्यादित उपलब्ध होती, तसे जागेच्या किमती वाढल्या, सोबत जमिनीच्या पण किमती वाढल्या. मग ज्यांना जागा विकसित करता आली नाही त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलं आणि त्याचमुळं असे जमीन मालक वेगवेगळे मार्ग अवलंबून खटले दाखल करू लागले आणि अशी राखीव जागा जमीन महानगरपालिकेकडे देणं टाळायचा प्रयत्न करू लागले. आणि यामुळे काय व्हायला लागलं तर विकसनावर विपरीत परिणाम होऊ लागला. आणि यावर उपाय म्हणून राखीव भूखंडावर म्हणजेच राखीव जागेवर TDR देण्याची संकल्पना पुढे आली.
म्हणजे असा जो भूखंड आहे जिथे महानगरपालिकाच्या विकास आराखड्यात राखीव ठेवल्यामुळे विकसन करता येणार नसेल तर त्यासमोर इथे विकसन करून मिळणारं बांधकाम दुसऱ्या भूखंडावर तुम्हाला वापरता येईल. म्हणजे समजा आता काय होतं तर जेव्हा एखादा बिल्डर कन्स्ट्रक्शन करत असतो तेव्हा त्याला काही नियम आखून दिलेले असतात. त्या नियमामध्ये राहूनच आपल्याला घर बांधणं किंवा कन्स्ट्रक्शन करणं अनिवार्य असतं. म्हणजे ते घर अपार्टमेंट किती मजली असावं हे सरकारने ठेवून दिलेल्या नियमातच बांधायला लागतं आणि ते जर पाळलं गेलं नाही तर ते बांधकाम अनधिकृत ठरू शकतं. आता एका जागेत माझा प्लॉट आहे असं समजा, त्या प्लॉटमधील काही जागा सरकारला हवी आहे विकास कामासाठी, तर मग सरकार ती जागा घेईल आणि मला TDR देईल. म्हणजे मी त्या ठिकाणी घर बांधणार असेल तर सरकार काही विशेष हक्क सवलती मला देणार. म्हणजे ज्या ठिकाणी मी दोन मजली इमारत बांधू शकते, घर बांधू शकते, पण सरकारला मी माझ्या प्लॉटमधील अर्धी जागा दिली आहे आणि यामुळंच मला एक हक्क देण्यात येतो, तो म्हणजे मी दोन मजल्यांच्या ऐवजी चार मजली घर बांधू शकते आणि यालाच आपण TDR असं म्हणू शकतो. आता दोन मजले बांधायचं की चार मजले बांधायचं हे कसं ठरतं? आता हे समजण्यासाठी चटई क्षेत्र निर्देशांक असतं, अर्थात फ्लोअर स्पेस ही संकल्पना असते. त्यानुसार भूखंडावर किती बांधकाम करता येईल हे ठरतं. जर चटई क्षेत्र निर्देशांक एक असेल तर शंभर चौरस मीटर क्षेत्रफळाच्या भूखंडावर जागेवर शंभर चौरस मीटर एवढं बांधकाम करता येतं. आता हा TDR जर मला वापरायचा नसेल तर हा TDR मी दुसऱ्या स्वरूपात भूखंडधारकास विकू शकते. आता हा दुसरा भूखंडधारक म्हणजे दुसरा जो मालक असेल त्याच्याकडे असलेल्या बांधकाम क्षमतेवर असा जो घेतलेला TDR असतो तो अधिकचं बांधकाम करू शकतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा TDR महाराष्ट्रात तुम्हाला फक्त मुंबईमध्येच वापरता येतो हे देखील लक्षात घ्या. आता या सगळ्यानुसारच दोनशे एकोणसाठ हेक्टर इतकं क्षेत्रफळ dharavi चं आहे आणि या संपूर्ण दोनशे एकोणसाठ हेक्टरचा TDR सरकारने adani यांना दिला. त्याचा वापर जर त्यांनी dharavi मध्ये नाही केला तर त्याचा वापर ते इतर कोणत्याही ठिकाणी करू शकतात. म्हणजे समजा जर एखादा समुद्राच्या ठिकाणी एखादा बंगला किंवा त्या एखादा अपार्टमेंट त्यांना बांधायचं असेल तर त्यातील TDR त्या ठिकाणी ते वापरू शकतात आणि जर त्यांनी त्याचा वापर इथे पण केला नाही तर तो हा TDR दुसऱ्या बिल्डर्सना देखील विकू शकतात. कारण हा TDR जेव्हा दिला जातो तेव्हा त्याचं प्रमाणपत्र दिलं जातं, त्यामुळे ते प्रमाणपत्र बिल्डर्सना adani देऊ शकतात. अर्थात हा TDR ते कोणत्याही रकमेत अगदी त्यांना हव्या असलेल्या रकमेत विकू शकतात आणि नफा मिळवू शकतात, हे तर लक्षात घ्या. म्हणजे कुणाचा फायदा झाला तर अदानींचा फायदा झाला. आता ठाकरेंचे नेमके आरोप काय आहेत हे आपण समजून घेऊयात. हा इतका TDR अदानींना सरकारने दिलाय, शिवाय यासोबत बिल्डर्सची देखील अडचण सरकारनं केली आहे. कारण सरकारने एक असा नियम आणलाय की ज्या जमिनींचा विकास TDR वापरून होणार असेल त्या विकासावेळी प्रथम dharavi चा चाळीस टक्के इतका TDR तुम्ही वापरायलाच हवा.
उरलेला जो साठ टक्के T D R आहे हा वीस टक्के झोपडपट्टी पुनर्वसनातून आलेला असेल आणि बाकीचा इतर T D R असेल. म्हणजेच धारावीचा T D R वापरल्याशिवाय तुम्हाला म्हणजे बिल्डर्सना कोणताही T D R वापरता येणार नाही आहे. म्हणजे धारावीचा T D R गपगुमान नव्वद टक्क्यांनी घेणं तुम्हाला भाग आहे आणि याचा पहिला फटका सोसायट्यांना आणि बिल्डर्सना बसणार आहे. मुख्यतः सोसायट्यांचा पुनर्विकास करताना T D R चा वापर होतो. T D R महाग झाल्यामुळे काही सोसायट्यांचा पुनर्विकास आर्थिकदृष्ट्या अशक्य ठरू शकतो आणि दुसऱ्या बाजूला खर्च वाढल्यामुळे घराच्या किमती देखील वाढणार आहेत. शिवाय यामुळे काय होईल तर जे बिल्डर्स आहेत ते सगळ्या बिल्डर्सना अदानीवर अवलंबून राहावं लागेल T D R साठी. त्यामुळेच ठाकरेंकडून असे आरोप केले जात आहेत की सरकारनं अदानींचा फायदा होण्यासाठी ही T D R ची अट घातलेली आहे. म्हणजे चाळीस टक्के T D R अदानींकडून घेणं अनिवार्य असल्याची अट मुद्दामून अदानींचा फायदा होण्यासाठी सरकारनं घातल्याचा आरोप ठाकरेंकडून करण्यात आला. शिवाय या T D R चा वापर कसा आणि कुठे आणि कोणीही केला तर तो घोटाळा होऊ शकतो, कारण यामध्ये प्रमाणपत्राचा व्यापार करता येतो. एखादा जमीन मालक ते खरेदी करून नियमांच्या आधारे आपल्या जमिनीवर काही प्रमाणात जास्तीचं बांधकाम करू शकतो आणि हे जास्तीचं बांधकाम बाजारात विकून जास्तीचा नफा कमावू शकतो. त्यामुळे ठाकरेंच्या या आरोपावर तुमचं मत काय? सरकारने ही जी आट घातली आहे ती योग्य आहे का? आणि या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय मला नक्की सांगा. T D R चा हा जो विषय होता तो पूर्णपणे तुम्हाला समजला असेलच. असेच काही विषय सोप्या शब्दात समजून घेण्यासाठी T O D मराठीला लगेच सबस्क्राईब करा.